शेतात पाऊल ठेवलं की डोळे भरून सगळा आधी नजारा बघून घ्यायचा. पहिल्यांदा खोल श्वास घेऊन मस्त सगळं अनुभवायचं आणि मग कामाकडे वळायचं. आता ह्या खालच्या भागात बघा, एवढं आपलं काम झालंय. ही ताल उभी राहिली आहे, जे सी बी चालूच आहे. आता हा टप्पा झाला की त्याच्या वरचा टप्पा बनवायला घ्यायचा आहे. सुबक दगडी भिंत बांधली आहे. खालचा एक हा टेरेस तयार झाला आहे. पूर्वेकडे एकदम खालचा, सगळ्यात खालचा टेरेस आहे हा. आणि अशी ही मोठीच्या मोठी भिंत तयार झाली, कारण जागा खूप मोठी आहे ती खालची, तर संपूर्ण ताल उभी करावी लागली, नाहीतर वरची माती सगळी ढासळून जाण्याची भीती वाटते. त्याच्यामुळे एवढी मोठीच्या मोठी भिंत बांधली गेली. आणि असंच आता आपण खालून वरती जाऊया, कारण वरचा टेरेस ते तयार करतायत. चालताना सुद्धा एकदम भारी वाटतंय. हळूहळू प्लॉट तयार होत आहेत, टेरेस तयार होत आहेत, तसं इतकं भारी वाटतंय. आणि असं हे ती खालची जी ताल बांधली आहे त्याच्या वरच्या बाजूला आणि आपण असे आता सपाट करायला सुरुवात केली. म्हणजे तो टेरेस झाला की झाडं बिडं लावायला आपल्याला एकदम छान होईल. ते वरून असं दिसतंय बघा, तो खालचा एकदम टेरेस, खालून वर आलो आपण.